नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, विविध न्यायालयीन आदेशांमध्ये जो अंशतः शब्द वापरला जातो त्याचा नक्की अर्थ काय? आता अंशतः याचा सर्वसाधारण भाषेमध्ये जो अर्थ आहे तोच किंवा तसाच अर्थ न्यायालयीन आदेशांमध्ये सुद्धा अभिप्रेत असतो. अंशतः म्हणजे पूर्णपणे नाही असा त्याचा सोपा अर्थ आहे. मग आता प्रश्न असा येतो की काही आदेशांमध्ये अंशतः हा शब्द वापरायची गरज का पडते? त्याचं एक मुख्य कारण म्हणजे त्या अर्जामध्ये किंवा त्या दाव्यामध्ये केलेल्या मागण्या. सर्वसाधारणतः कोणताही अर्ज किंवा कोणताही दावा जेव्हा दाखल केला जातो तेव्हा त्याच्यामध्ये एकापेक्षा अधिक मागण्या केलेल्या असतात आणि जेव्हा सगळ्या सुनावणीनंतर म्हणा, साक्षी पुराव्यानंतर म्हणा किंवा एकंदर गुणवत्ता लक्षात घेऊन म्हणा, न्यायालयाचं जेव्हा असं मत होतं की या अर्जामधल्या किंवा या दाव्यामधल्या सगळ्या मागण्या मंजूर करता येणार नाहीत आणि त्याच्यापैकी काही मागण्या या मात्र मंजूर करता येऊ शकतात, अशी जेव्हा परिस्थिती उद्भवते आणि आदेश करायची वेळ येते तेव्हा सर्वसाधारणतः अंशतः हा शब्द वापरला जातो. अर्ज अंशतः मंजूर म्हणजे अर्जामधल्या सगळ्या मागण्या मंजूर झालेल्या नाहीत तर काही मागण्या मंजूर झालेल्या आहेत. दावा अंशतः मंजूर म्हणजे दाव्यामधल्या सगळ्या मागण्या मंजूर करण्यात आलेल्या नाही तर दाव्यामधल्या काही मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. आता उदाहरणाने जर समजून घ्यायचं झालं तर समजा एखाद्या व्यक्तीने करार रद्द करण्याकरता दावा केला असेल आणि त्याच्यात नुकसान भरपाई सुद्धा मागितली असेल, मात्र सगळे साक्षी पुरावे, सुनावणी, गुणवत्ता हे लक्षात घेऊन न्यायालयाचं असं मत झालं की करार हा रद्द करण्यायोग्य आहे पण त्याच्याकरता नुकसान भरपाई देण्याची तशी काही गरज नाही. मग अशा वेळेला आदेश करताना अंशतः हा शब्द वापरला जाईल. त्याच्यानंतर करार रद्द करण्याची मागणी करण्याचा आदेश असेल आणि तो आदेश तिथे संपेल. म्हणजे या दाव्यामध्ये ज्या दोन मागण्या करण्यात आल्या होत्या त्या सगळ्या मंजूर करण्यात आलेल्या नाहीत, म्हणून तो दावा अंशतः मंजूर करण्यात आला असं लिहिण्याची आपल्याकडे पद्धत आहे. असंच अर्जाच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं. काही वेळेला मनाई हुकुमाचा आदेश असेल, त्याच्याबरोबर मनाई हुकुमासोबत अजून दोन तीन मागण्या केल्या असतील आणि त्या सगळ्या मागण्या मंजूर करता येण्यासारख्या नसतील तर अर्ज अंशतः मंजूर असं करून ज्या मागण्या मंजूर झाल्या त्या संदर्भात आदेश करता येतो.
थोडक्यात काय, जेव्हा तुम्हाला कोणत्याही आदेशामध्ये अंशतः असा शब्द दिसतो तेव्हा तुम्ही त्या अर्जामध्ये किंवा त्या दाव्यामध्ये केलेल्या सगळ्या मागण्या मंजूर झालेल्या नाहीत असा एक साधा निष्कर्ष काढू शकता. आणि त्याच अर्थाने आपण अंशतः या शब्दाचा अर्थबोध कायम घेतला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, वारस दाखला, हेअरशिप सर्टिफिकेट, सक्सेशन सर्टिफिकेट याच्याकरता मालमत्तेचं मूल्यांकन लागतं का? तर होय, जेव्हा तुम्हाला कोणत्याही मालमत्तांसंदर्भात वारस दाखला, हेअरशिप सर्टिफिकेट, सक्सेशन सर्टिफिकेट इत्यादी हवं असतं तेव्हा त्याच्याकरता कोणत्या मालमत्तांकरता आपल्याला तो दाखला हवाय त्या मालमत्तांचं मूल्यांकन आपल्याला सादर करावं लागतं. याची दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राकरता ते गरजेचं आहे आणि दुसरं म्हणजे त्याच्यावर कोर्ट फीची आकारणी कशी करायची त्याच्याकरता ते महत्त्वाचं आहे. सर्वसाधारणतः तालुका स्तरावर वरिष्ठ स्तर आणि कनिष्ठ स्तर अशी दोन न्यायालये असतात. कनिष्ठ स्तराची आर्थिक मर्यादा पाच लाखापर्यंत आहे आणि तिथून पुढे जर तुमचं मूल्यांकन असेल तर वरिष्ठ स्तर या न्यायालयात आपल्याला दाखल करायला लागतं. आणि हेच ठरवण्याकरता आपल्याला त्या दाव्याचं मूल्यांकन करायला लागतं. आणि जेव्हा आपण हेअरशिप सक्सेशनचा विचार करतो तेव्हा आपल्याला ज्या मालमत्तेकरता आपण तो अर्ज करतोय त्याचं मूल्यांकन करायला लागतं. त्याचप्रमाणे जेव्हा आपल्याला हा अर्ज जर मंजूर झाला तर त्याच्यावर कोर्ट फी भरायची जेव्हा वेळ येते त्या कोर्ट फीची आकारणी सुद्धा या मूल्यांकनावरच करण्यात येते. म्हणून आपल्याला हेअरशिप, वारस दाखला, सक्सेशन इत्यादी मिळण्याकरता मालमत्तेचं मूल्यांकन सादर करणं हे आवश्यकच असतं. ते अगदी तुम्ही दावा दाखल करतानाच जर दाखल करून टाकलं तर तुमचं काम अजून सोपं होतं. पण ते जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अंदाजे मूल्यांकनाच्या आधारे असे अर्ज दाखल करू शकता. मात्र जोवर तुम्ही मूल्यांकन दाखल करत नाही तोवर सर्वसाधारणतः त्या प्रकरणात अंतिम आदेश होण्याची शक्यता ही कमी असते. म्हणून जेव्हा तुम्हाला वारस दाखला, हेअरशिप, सक्सेशन असं हवं असेल तेव्हा ज्या मालमत्तांकरता ते हवंय त्याचं व्हॅल्युएशन आपण वेळीच प्राप्त करून घेणं घेणं कधीही उत्तम. पुढचा प्रश्न आहे, एखादी व्यक्ती एकाच वारसाच्या नावे मृत्यूपत्र करू शकते का? आता ज्या मालमत्तेसंदर्भात ते मृत्यूपत्र केलेलं आहे त्या मालमत्तेच्या मालकीचं स्वरूप कसं आहे याच्यावर या प्रश्नाचं उत्तर अवलंबून आहे. ती मालमत्ता समजा स्वकष्टार्जित असेल तर त्या मालमत्तेसंदर्भात काहीही करण्याचे पूर्ण अधिकार मालक म्हणून त्या व्यक्तीला असतात.
म्हणून अशा मालकाने आपल्या स्वकष्टार्जित मालमत्तेचं मृत्यूपत्र एकाच वारसाला किंवा एकाच नातेवाईकाला किंबहुना तिराईताच्या नावे जरी केलं तरी त्याच्यात कायद्याने आपल्याला आक्षेप घेता येण्याची शक्यता ही फार कमी असते. मात्र जर ती मालमत्ता वडिलोपार्जित असेल तर मात्र त्या व्यक्तीचा मृत्यूपत्र करण्याचा जो हक्क आहे तो त्याचा जो हक्क आणि हिस्सा आहे तेवढ्यापुरता मर्यादित असतो. म्हणजे तेवढ्यापुरतं मृत्यूपत्र करताना तो काहीही करू शकतो, पण ती सीमा जर तो ओलांडत असेल तर मात्र त्याने असं केलेलं मृत्यूपत्र हे काहीसं चुकीचं ठरतं, त्याला आपण आव्हान देऊ शकतो. आणि बाकी सगळ्या गोष्टी जर आपण गुणवत्तेवर सिद्ध करू शकलो तर असं मृत्यूपत्र आव्हानित करून रद्द करून घेता येऊ शकतो. मात्र असा प्रश्न जेव्हा उद्भवतो आणि त्याच्या विरोधात आव्हान द्यायचं किंवा नाही असा विचार तुमच्या मनात येतो तेव्हा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्ही आपल्याला विचारला पाहिजे की या मालमत्तेच्या मालकीचं स्वरूप काय आहे आणि त्या स्वरूपाच्या अनुषंगाने या व्यक्तीच्या अधिकारांची मर्यादा काय आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर जोवर तुम्हाला मिळत नाही तोवर त्या मृत्यूपत्राच्या आव्हानासंदर्भात अंतिम निष्कर्षापर्यंत तुम्ही पोचू शकणार नाही. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा. माझ्या ऑफिसला संपर्क करायचा असेल तर त्याचा व्हॉटसॅप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेला आहे, तिथे आपण व्हॉटसॅप मेसेज करू शकता. धन्यवाद.